नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news. महापालिका निवडणुकांचा धुरळा सगळीकडेच उडतोय आणि या प्रचाराचे धूमधाम आपल्याला पाहायला मिळते. अखेरच्या टप्प्यामध्ये प्रचारासाठी सगळेच राजकीय पक्ष जोर लावतायत आणि याच बिझी शेड्यूलमध्ये आपल्यासाठी खास वेळ काढून आज बोलण्यासाठी आलेले आहेत खासदार मुरलीधर मोहोळ. केंद्रीय मंत्री आहेत, मात्र सध्या ते पुण्यामध्ये तळ ठोकून आहेत, कारण पुण्यामध्ये मोठी प्रतिष्ठेची लढत भाजपसाठी सुद्धा आहे, राष्ट्रवादीसाठी सुद्धा आहे आणि सत्तेतले, राज्यातले सत्तेतले हे दोन मित्र तिथे मात्र प्रतिस्पर्धी म्हणून एकमेकांच्या समोर उभे ठाकलेले आहेत. मुरलीधर मोहोळजी, आपलं स्वागत आहे Pudhari Newsमध्ये. आणि माझा पहिला प्रश्न हाच आहे की मित्रासोबत अशी राजकीय लढाई लढतानाचा तुमचा हा अनुभव कसा आहे?
नमस्कार. खरं तर मागच्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्याच निवडणुकीच्या वेळेला हे चित्र स्पष्ट होतं की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ह्या स्थानिक पातळीवरती त्या त्या आपापल्या संघटनांनी तो विचार करावा आणि पक्ष नेतृत्वाने तसे आम्हालाही निर्देश दिले होते की ठीक आहे, तुम्हाला स्थानिक पातळीवर वाटत असेल तर युती करा, स्थानिक पातळीवर युती होत असेल तर शक्यतो केली पाहिजे आणि जर नसेल होत तर आपण एकमेकांच्याच मैत्रीपूर्ण लढलं पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की तेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपंचायत नगरपालिका झाल्या, आता महापालिका आल्या आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की राज्यात आम्ही जरी युतीत असलो तरी इथे आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही बऱ्यापैकी काही ठिकाणी युतीत आहोत, काही ठिकाणी नाही.
बर,
तसं पुण्यामध्ये तर आम्ही युतीमध्ये नाही आहोत, त्यामुळे एकमेकाच्या समोर आम्ही चांगल्या वातावरणामध्ये कुठेही कटुता न आणता आपल्याला ही निवडणूक लढवता येईल का या लाईनवरती आम्ही तरी काम करतोय.
नाही पण ही खरंच तितकीच मैत्रीपूर्ण लढत आहे का? कारण तुमचंच एक वाक्य मला आठवतंय, ही नुरा कुस्ती नव्हे ही खरी कुस्ती असं तुम्ही म्हणाला होतात.
हा, मैत्रीपूर्ण लढत याचा अर्थ असं होत नाही की एकमेकाशी समझोता करून काहीतरी लढावं. मैत्रीपूर्ण लढत याचाच अर्थ की तुम्ही तुमची निवडणूक लढा, आम्ही आमची निवडणूक लढेल. जो काही शेवटी जनमताचा कौल आहे तो स्वीकारला पाहिजे. फार आपण एकमेकावरती कुठेही फार टीका टिप्पणी न करता, एक दर्जा एक पातळी न सोडता आपण जर प्रचार केला आपापल्या ठिकाणी तर जो जिंकेल ते स्वीकारावं असा त्याचा अर्थ होतो. याचा अर्थ ती नुरा कुस्ती होत नाही, ती खरी कुस्ती असते. नुरा कुस्ती म्हणजे कम्प्लिटली पॅनल ठरवणं, तिथे तुमचा एक उमेदवार, इथे एक आमचा उमेदवार, असं करू एक, तर हे कुठेही झालेलं नाही. स्वतंत्रपणे दोन्ही पक्ष वेगळे वेगळे स्वतःच्या ताकदीनं लढतायत.
पॅनलचं जाऊ दे, पण प्रचाराच्या बाबतीत जी काही भाषा तुमचे समोरचे तुमचे मित्र मैत्रीपूर्ण लढतीतले राजकीय शत्रू जे वापरतायत त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
नाही, मला असं वाटतं की शेवटी निवडणूक हे युद्ध असतं. युद्धामध्ये आपली बाजू आपण मांडली पाहिजे. आपले जे काय वाटतं या निवडणुकीमध्ये, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, महापालिका असेल अथवा कुठली संस्था असेल, तिथे बाबा निवडून आल्यानंतर काय करणार आहोत, लोकांनी आम्हाला का समर्थन द्यावं, याच्यावरती नक्की बोललं पाहिजे.
पण एकमेकावरती बोलताना मला असं वाटतं की मर्यादा न सोडली नाही पाहिजे. एका विशिष्ट पातळीपर्यंत आपण हा एकमेकाच्या संदर्भात आपण बोललं पाहिजे असं मला वाटतं. फार पुण्यामध्ये तसं काही अगदी पुणे महापालिकेत तरी फार अगदी टोकाचं काही आमच्यामध्ये तसं झालेलं मला वाटत नाही. ठीक आहे, वैयक्तिक माझ्यावरती असेल, मी काही समोरच्यांवरती बोलत असेल तर मला असं वाटतं मी तरी कधी माझी पातळी नक्की सोडलेली नाही.
पण म्हणजे अजित पवारांनी वापरलेला भाजपसाठीचा राक्षसी भूक हा शब्दप्रयोग असेल किंवा मी 70,000 कोटींचा घोटाळा माझ्यावरती झाला, गाडीभर पुरावे आले तरी त्यांच्यासोबतच सत्तेत बसलोय ना, अशा प्रकारची कोटी त्यांचं करणं असेल, ही टोकाची टीका नाही म्हणायची का भाजप हे सगळं मनावर घेत नाही?
नाही, मला असं वाटतं की या सगळ्या ह्याच्यात लोक हे सगळं पाहतायत. जनता, पुण्याची जनता तर मी तुम्हाला सांगतो खूप विचाराने मतदान करते, खूप सुज्ञ आहे. त्यामुळे कोण काय बोलतंय त्याच्यावरनं शेवटी कुणाबद्दलची काय विश्वासार्हता आहे हे निश्चित होत असते. म्हणून मग त्यांना ज्यांना कुणाला काय बोलायचं ते त्यांच्या स्तरावरती किंवा त्यांना जे पटेल ते बोलतात लोक, म्हणजे पालकमंत्री असेल किंवा ते. मला असं वाटतं की मी भारतीय जनता पार्टी म्हणून माननीय देवेंद्रजींच्या ज्या लाईन आहेत की बाबा आपण वैयक्तिक कुठेही टीका टिप्पणी न करता आपण शेवटी निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरती लढतो. स्थानिक स्वराज्य संस्था असेल ते अगदी लोकसभेपर्यंत, त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावरती आपण निवडणूक लढवावी या लाईनवरती आम्ही तरी काम करतोय. लोक पाहतायत, लोक ज्याचं त्याला उत्तर शेवटी देतील.
सुप्रिया सुळेंशी सुद्धा आम्ही बोललो होतो, अशीच मुलाखत त्यांची आम्ही घेतलेली होती, तेव्हा त्यांनी असा आरोप केला होता की भाजपकडे स्वतःचं असं काय आहे, भाजपने इतर पक्षांकडनं तर घेतलं आणि स्वतःचं म्हणून ते मिरवतात. त्यांनी उदाहरण वारजे भागातलं दिलं, ते असं म्हणतात ते माझ्या मतदारसंघातला भाग होता आणि तिथं जे भाजपने ज्यांना ज्यांना कुणाला उमेदवारी दिले ते सगळे माझे कार्यकर्ते होते, त्यांनी भाजपत प्रवेश केला आणि भाजपने त्यांना आता उमेदवारी दिली आणि त्यांचे कार्यकर्ते तिथं सतरंजा उचलतायत.
मला असं वाटतं की आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्याची चिंता सुप्रियाताईंनी करू नये. त्यांची लोक का पक्ष सोडून गेली? आम्ही तर काही कुणाला घरी जाऊन उचलून आणलं नाही. तुम्हाला लोक का सोडतायत? थोडं आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. आणि त्यामुळे मला असं वाटतं तुमचा एवढा मोठा पक्ष आहे, तुमची एवढी मोठी जर ताकद आहे, तर मग वारजेतले तुमचे उमेदवार तुम्ही म्हणता भाजपकडे गेले, तर मग तुमच्याकडे बाकी समर्थ कार्यकर्ते नव्हते का? ते पण सतरंजा उचलतायत, काँग्रेसमधनं आणलाय, भाजपमधनं आणलेलंच पॅनल केलंय त्यांनी. म्हणजे तिथे जे 4 उमेदवार आहेत ते 4 उमेदवार कुठले आहेत? एक काँग्रेसमधनं आलाय, एक भाजपमधनं आलाय, मग तिथं तुमचे कार्यकर्ते सतरंजा उचलतायत का? मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीची ताकद जी आहे पुण्यातली, ती मला असं वाटतं की खूप चांगली ताकद आहे आमची. आणि आज तुमची एवढी ताकद आहे तर मग दोघं एकत्र कशाला आलात? आज सुरुवातीला अजितदादांनी काँग्रेसला चला रे बाबांनी येत आहे का, शिवसेनेला म्हणतात येत आहेत का, याला म्हणता येत आहेत का, म्हणजे हे सगळं माहिती आहे आपल्याला. अगदी कोल्हापूरच्या काँग्रेसच्या एका नेत्यालाही संपर्क केला, म्हणजे यांना आमच्या समोर उभं राहायला किंवा लढायला स्वतःच्या ताकदीवरती विश्वास नव्हता. मग काही पर्याय नाही तर मग काका मला वाचवा, म्हणजे तिथपर्यंत गेलं सगळं. तर म्हणून मला एवढंच सांगायचं की आमच्या क्षमतेवर आमच्या कार्यकर्त्यांची चिंता ताईंनी करू नये. वारजेचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं की आमच्याकडे जर त्यांचे लोक आली असतील तर ती मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवतात. देवेंद्रजींचं महाराष्ट्राचं विजन आहे, पुण्याच्यासाठी देवेंद्रजींचं जे विजन आहे, भारतीय जनता पार्टीचा विचार पक्षात आलेत ते. मग तुमच्याकडे जर ताकद होती तर तुम्ही तुमचं वारज्यातलंच पॅनल, दुसरं जातच नाही मी कुठं उदाहरण द्यायला, ते पॅनल बनवताल तुम्हाला भाजप आणि काँग्रेसचीच लोक कशाला लागली? मग तिथं तुमचेच कार्यकर्ते का आता तीच भाषा मी वापरणार नाही, सतरंजा उचलणार आहेत का?
आत्ता अजित पवारांनी त्यांच्या मुलाखतीत असं म्हटलं होतं, त्यांना आम्ही जेव्हा विचारलं की 2017 साली पुण्यानं कारभारी का बदलले, तर त्यांचं असं म्हणणं होतं की 2014 मध्ये जी मोदींची लाट होती त्या लाटेमध्ये पुणे भाजपकडे गेलं. आत्ता काही तसं चित्र नाहीये, कारण मुख्यमंत्र्यांनी जी त्यांच्यावर टीका केली होती की अजितदादा फक्त बोलतात, आम्ही आमचं काम बोलतो, त्यावर अजित पवार म्हणाले होते की अजित पवारांचं काम काय आहे हे पुणे आणि पिंपरी चिंचवडकरांना माहिती आहे आणि यावेळेला ते चित्र दिसेल, असा त्यांनी कॉन्फिडन्स व्यक्त केलाय. मोदींची लाट ओसरली असं म्हणतायत ते एक प्रकारे. त्यांनी थेट म्हटलं नाही पण त्यांचा म्हणण्याचा अर्थ तसा होता.
मग तसंच पहिला तर मला असं वाटतं की माझा प्रतिप्रश्न हाच राहील की मोदीजींच्या नेतृत्वावरती आज त्यांचा विश्वास नाही का? मोदीजींच्या कर्तृत्वावरती त्यांचं काही आत्ता विश्वास नाही का? त्यामुळे माननीय मोदीजींच्या नेतृत्वावरतीच विश्वास ठेवून आपण असं म्हणालात की मोदीजी हे देशाचं भविष्य त्यांच्या हातात सुरक्षित आहे आणि मोदीजी ज्या पद्धतीने देशाचा विकास करतायत म्हणून मी भाजपमध्ये आलो. आता मोदीजींचाच भाजप आहे ना हा, मग आता हा भाजप वेगळा, ही भाजप वेगळे कसे वाटते त्यांना की काम न करणारी भाजप कशी अचानक वाटायला लागली? इथे स्वार्थ आला, इथे तुम्हाला स्वतःच्या बद्दलचं एक पुणे आणि पिंपरी चिंचवड मधली जी काही एक तुमची इतक्या वर्षाची जी एक भावना तुम्हाला एक सूडबुद्धीची मी अशी म्हणेन की मला नाकारलं 2017ला, तुम्हाला नाकारायचं कारण हे लोकसभेचे काही संबंध नाही. लोकसभेची निवडणूक हे वेगळ्या मुद्द्यावर लढली जाते, वेगळ्या संदर्भावरती लढली जाते. महानगरपालिकेची निवडणूक ही स्थानिक पातळीवर स्थानिक मुद्द्यावरती लढवली जाते. 20-25 वर्ष तुम्हीच पुण्याचे पालकमंत्री, 20 वर्ष 25 वर्ष गल्ली ते दिल्ली तुम्हीच आहात, तरी पुणेकरांनी तुम्हाला का नाकारलं याचं आत्मपरीक्षण का करावं तुम्ही? तुम्ही मोदीजींच्या याच्यावरती जाऊच नाही. मला असं वाटतं की पुणेकरांनी तुमचा विकास काय पाहिलाय? तुम्हीच बांधलेले पूल पाडायची वेळ आली, BRT collapse झाली, पुण्याचे प्रश्न तसेच राहिले 25 वर्ष. मी सांगेन तुम्हाला की मी खरं तर हे फार राजकारण किंवा राजकीय वक्तव्य मी माझ्या ह्या सगळ्या 15 दिवसाच्या प्रचारात मी पुण्यात कुठंच वापरलं नाही. आम्ही मोदीजींच्या सरकारमध्ये 11 वर्ष पुण्याला मोदीजींच्या सरकारनं काय दिलं, देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून राज्याच्या सरकारनं पुण्यासाठी काय योगदान दिलं आणि महापालिकेत 5 वर्ष आम्ही सत्ताधारी म्हणून आम्ही पुण्याच्या विषयात ट्रिपल इंजिन सरकार म्हणून सगळं पाहता काय केलं मी याच्यावरच बोलतोय. पण जेव्हा असे मुद्दे येतात तेव्हा मला हे सांगावं वाटतं की अहो तुम्ही कारभारी पुणेकरांनी बदलायचं कारण हेच होतं की तुम्ही 25-30 वर्ष पुण्यावरती राज्य केलं, पण पुण्याच्या 50 वर्षाचा भविष्याचा 25-50 वर्षाचा विचारच नाही. आज तुम्ही काय म्हणताय, पुण्यात शुद्ध हवा पाहिजे. आज तुम्ही पुण्यात म्हणता पुण्याचा वाहतुकीचा प्रश्न आम्ही सोडवणार. तुम्हाला अडवलं होतं कुणी? 25, 30, 50 वर्ष पुण्याचा विचार तुम्ही का नाही केला तेव्हा?
आज आम्ही जेव्हा 5 वर्ष काम केलं, आज देवेंद्रजी जेव्हा बोलतात, आम्ही पुढच्या 50 वर्षाचा विचार करतायत देवेंद्रजीने. आम्ही सगळे आज काय करतोय, पुण्यात 54 किलोमीटरचे भुयारी रस्ते करणार आहोत आम्ही, पुण्यात GCCचं कॅपिटल बनवणार आहोत आम्ही, पुण्यात आम्ही 4000 इलेक्ट्रिक बसेस आणणार आहोत.
नाही, तुम्ही 11 वर्षाचं सांगताय, माझ्याकडे 9 वर्षाचा हिशोब आलाय. 9 वर्षाची आकडेवारी आली मोहोळजी माझ्याकडे.
हे तुम्हाला अडवलं होतं का कोणी?
9 वर्षात 60,000 कोटींचं बजेट खर्च झालेलं आहे. पुण्यामध्ये वाहतूक कोंडी वाढतीये, पुण्यामधलं पॉप्युलेशन वाढतंय, पुणे शहराला सूज येते असं तज्ज्ञ सांगतायत. पुण्यामधली नदी अजूनही गटार आहे. नदी ब्युटिफिकेशनची योजना आम्ही फक्त ऐकतोच आहे वर्षानुवर्ष, ती प्रत्यक्षात दिसत नाहीच आहे, ती नदी गटारच दिसते अजून. तुम्ही तुमच्या मागच्या जाहीरनाम्यातलं पूर्ण काय काय केलं?
नाही, मला वाटतं दोन वेगळे मुद्दे आहेत. सांगतो, दोन वेगळे मुद्द्यावरती आपण बोलतोय. आता पहिलं तुम्ही मला जे विचारलं की अजितदादा काय म्हणतात, मला ते पहिलं क्लिअर करू द्या, मग आम्ही काय केलं ते सांगू ना आपल्याला. मला असं वाटतं की पुणेकरांनी जे काही प्रश्न आता ते उपस्थित करतायत पुणेकरांचे, तर त्यावेळेला काही तुम्हाला कोणी अडवलं होतं का? जेणेकरून आता तुम्ही मला म्हणालात नदीचे प्रकल्प, नदी काय आज प्रदूषित झाल्यात का? मागच्या 40-50 वर्षापासून नदी प्रदूषित आहे. पुण्याचा वाहतुकीचा प्रश्न काय मागच्या 3-4 वर्षात वाढला का? पुण्याचं नागरिकीकरण कसं वाढतंय, पुण्याची लोकसंख्या किती वाढणार आहे, याचा भविष्यातला पुढच्या 25-50 वर्षाचा विचार कोणी केला? सत्ताधाऱ्यांनी करायला हवा होता. विजन नव्हतं, ती दृष्टी नव्हती, म्हणून आज हे प्रश्न निर्माण झाले. पण आम्ही मागच्या काही वर्षामध्ये जे काम केलं मी तुमच्यासमोर ठेवू शकतो. पुण्यातली मेट्रो, सार्वजनिक वाहतुकीचा प्रश्न तुम्ही मला विचारला, तर वाहतुकीचा प्रश्न हा कायमस्वरूपी सोडवण्यासाठी तुम्हाला सांगतो की मेट्रो यांच्या काळात मेट्रो आली का? यांनी कागदावरची मेट्रो कागदावरच ठेवली. माननीय मोदीजी जेव्हा पंतप्रधान झाले 2014ला पुण्याच्या मेट्रोचं भूमिपूजन झालं. आज 32 किलोमीटरची मेट्रो पुण्यामध्ये सुरू आहे, 120 किलोमीटरची मेट्रो पुढच्या काळामध्ये सुरू होतीये. अनेक वेगवेगळ्या स्टेजेसवरती आज मेट्रोचे प्रकल्प आलेत. नद्यांचे 2 प्रकल्प चालू आहेत. आज आम्हाला नद्यांचे 2 प्रकल्प आमच्या काळात आम्ही आणले. जायकाच्या माध्यमातून केंद्रातनं 950 कोटी रुपये जावडेकर साहेब मंत्री असताना पुण्याच्या नदीच्या जे काही सुएज वॉटर जे काही नदीमध्ये जात आहे त्यासाठी 18 STP झाले, 100-150 किलोमीटरची ट्रंक लाईनचं काम 80% पूर्ण झाले.
बर
नदीकाठ सुधारण्याचा प्रकल्प 5,500-6,000 कोटीचा प्रकल्प आज सुरू आहे, 44 किलोमीटरचा. हे आम्ही काम केलंय ना. आज तुम्हाला सांगतो, आम्ही पुढचा विचार केला पुण्याच्या वाहतुकीचा.
बर
आम्ही तुम्हाला सांगतो 1200 ते 1500 नवीन ई बसेस आल्या. आता 1000 बसेसची केंद्राकडनं मंजुरी आणली आम्ही. देवेंद्रजी सांगतात की पुढच्या 5 वर्षात आम्ही 4000 ई बसेस आणणार. ही दृष्टी आहे, हे विजन आहे. मला असं वाटतं ह्याच्यावर ते काहीच बोलत नाहीत, नुसतं कारभारी बदला. अरे बाबांनो, तुम्हाला पुणेकर जनतेने कारभारी ऑलरेडी 2017ला बदलला का तर तुम्ही निष्क्रिय होतात, काहीच पुण्याचं केलं नाही.
बर
आता पुण्याचे कारभारी तुम्हाला कोणी पसंती देणार नाही. जे आम्ही 11 वर्ष मोदीजींचे प्रोजेक्ट मी सांगितलं त्यांच्या सरकारने पुण्याला दिले, राज्य सरकार महापालिका म्हणून. आज समान पाणी पुरवठा योजना 75% काम पूर्ण झालं आमचं. आज 100% कचऱ्यावरती 2600 मेट्रिक टन कचरा पुण्यामध्ये जनरेट होतो, 100% त्याच्यावरती आज प्रक्रिया आम्ही करतोय. बायोमायनिंग यांनी साठवलेला कचरा 35 लाख मेट्रिक टन कचरा होता, त्याच्यावरती आज जवळजवळ आम्ही 15 लाख मेट्रिक टनवरती बायोमायनिंग करून त्याचे आज तिथपर्यंत आणला. हे मला असं वाटतं की भविष्य काय पुण्याचं, म्हणून अनेक उड्डाणपूल होतात. मी तुम्हाला सांगितलं 54 किलोमीटर अंडरग्राऊंड रस्त्याचं नेटवर्क देवेंद्रजींनी काल दाखवलं, पुण्यात एका मुलाखतीत दाखवलं. सगळा त्यांचा DPR तयार आहे. त्यांचा 60,000 कोटीचा तो प्रकल्प त्यांनी 32,000 कोटी काहीतरी सांगितला, तो तयार झालाय. हे यांना कोणी अडवलं होतं? मी आलो की हे करेन, मी ते आलो की आम्ही ते करू. आपण तुम्हाला दिली होती संधी, 5-10 वर्ष नाही दिली, 25-30 वर्ष मालक होतात आपण. त्यामुळे पुणेकर जाणतात, पुणेकर सुजाण आहेत, विचाराला मत देतात, भविष्याला मत देतात, विकासाला मत देतात.
तुम्ही मेट्रोचा उल्लेख केलात, याच मेट्रोचा प्रवास आणि पुण्यामधल्या बसचा प्रवास मोफत देण्याचं आश्वासन सत्ता आल्यास अजित पवारांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. आणि राजकीय विश्लेषकांच्या मते लाडकी बहीण योजना ज्या पद्धतीने परिणाम करून गेली त्या पद्धतीने हे आश्वासन परिणाम करू शकतं मतदारांवरती, त्याकडे कसं बघता?
नाही, मला असं वाटतं की त्यांना हे कळून चुकलंय की आपण काय सत्तेत येऊ शकत नाही, मग काही घोषणा करायला माणसाला जातंय काय? जसं काल देवेंद्रजी पुण्यात आले, म्हणाले की मी आता असं आश्वासन देतो पुणेकरांना की पुणेकरांना आता विमान प्रवास मोफत करून टाकू आम्ही. तर शेवटी बोलणं आणि प्रॅक्टिकली काय शक्य आहे हे तपासलं पाहिजे. मेट्रोची योजना केंद्र सरकारची आहे, पुणे महानगरपालिकेचं बजेट किती? पुणे महानगरपालिका तुम्ही आता हे सांगत असताना तुम्ही सांगा ना, एवढे पैसे कुठून उभे करणार आहात, ह्याला काय प्रक्रिया आहे, याला काय प्रोसिजर आहे, हे काही नाही. मला असं वाटतं की पुणेकर सुज्ञ आहेत, मला असं वाटतं बोलले ते चांगलं झालं. मला असं वाटतं त्यांची जी विश्वासार्हता आहे अशा गोष्टींनी ती विश्वासार्हता थोडीफार जी होती ती आज आता संपली पूर्ण. आणि पुणेकरांना काही फुकट नको असतं, पुणेकरांना चांगलं हवंय, पुणेकरांना सोयीस्कर जे हवंय, पुणेकरांना वेळेवर हवंय. आणि फुकट द्यायची मला असं वाटतं की काय अथॉरिटी आहे आपल्याकडे? राज्याचे मुख्यमंत्री आमचे आहेत, देशाचे प्रधानमंत्री आमच्याकडे आहेत, सत्ता आमच्याकडे, महापालिकेत आम्ही सत्तेत येणार आहोत, मग बोलायला काय जाते, बोलू द्या. मला असं वाटतं उलट चांगलं झालं ते बोलले ते.
अजित पवारांनी जे तिकीट वाटप केलं त्यात विशेषतः आंदेकरांना जे तिकीट दिलेलं आहे त्यावरनं बराच वाद झाला होता, अजित पवारांवर टीका झाली होती. तुम्ही कितीही म्हटलात की तुमची इथं खरी कुस्ती असली तरी तुमचे सत्तेतले सहकारी आहेत, हे तुम्हाला चाललं कसं अशा प्रकारे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसांना त्यांनी प्रमोट करणं, त्यांच्या चिन्हावर लढून देणं?
आम्ही पहिल्या दिवसापासून याच्यावरती बोललोय की गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांना राष्ट्रवादीनं तिकीट दिली आहे, पहिल्या दिवसापासून आम्ही बोललोय. काल सुद्धा माननीय मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री यांनी सुद्धा सांगितलं की ठीक आहे, गुन्हेगारीची समर्थन कोणीच नाही केलं पाहिजे, उमेदवारी का दिली? आता त्यांना वाटत असेल की गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना उमेदवारी दिली ते निवडून येतील, सभागृहात जातील. गुन्हेगारी जी प्रवृत्तीची लोक आहेत, शेवटी माझ्यातला गृहमंत्री आता जागाच आहे, त्यामुळे जरी निवडून आले तरी ते जेलमध्ये असतील, सभागृहात नसतील. म्हणून मला काय वाटतं की हा विचार का केला? आणि बघा, मी तुम्हाला सांगेन, तुमच्या माध्यमातून अख्ख्या संपूर्ण पुणेकरांनाही मला माहिती द्यायची आहे आणि आहे, पण ती इतकी अशी खुलासा नाही झाला त्याच्यामध्ये.
नाही मोहोळजी, हा प्रश्न तुमच्या पण इंटेग्रिटीवर आहे ना.
अजितदादांना ज्या वेळेला पत्रकारांनी आपल्या सगळ्या प्रसारमाध्यमांनी विचारलं,
सत्तेत तुमच्यासोबत बसणारे, तुमच्या सत्तेतले एक चतुर्थांश का होईना पण शेअर घेणारे तुमचे सहकारी अशा प्रकारे तुरुंगात असलेल्या एका माणसाला तिकीट देतात जो हातामध्ये बेड्या घालून तिथे अर्ज भरायला येतो.
आम्ही विरोधच केला ना, आम्ही विरोधच केला. आता त्यांना एबी फॉर्म कोणी दिला?
सत्तेतला मित्र पक्ष तुम्ही मोठा भाऊ म्हणवता स्वतःला, तुमच्याही इमेजवरती शिंतोडे उडणारच आहेत त्याचे.
सांगतो. हो, मी तेच सांगतो आपल्याला की आम्ही पहिल्या दिवसापासनं या सगळ्या विषयाचा विरोधच केला आहे. आता स्थानिक स्वराज्याची निवडणूक ते त्यांच्या पक्षाच्या चिन्हावर लढतात, आम्ही आमच्या. आज त्यांनी जे केलं त्याच्यावरती आम्ही समर्थन नाही केलं, अजिबात समर्थन नाही केलं. पहिल्या दिवसापासून आम्ही बोललोय. आता मला असं वाटतं की हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे, त्यांना हा विचारला पाहिजे की तुम्ही ज्या वेळेला तुम्हाला प्रसारमाध्यमांनी विचारलं की गुन्हेगारी वृत्तीच्या प्रवृत्तीच्या तुम्ही अनेक लोकांना पुण्यात तिकीटं दिली, तर त्यावेळेस त्यांनी काय केलं, त्यांनी RPI Sachin Kharat गटांवरती जबाबदारी ढकलून मोकळे झाले. त्याच्यानंतर हे गुन्हेगारी वृत्तीचे प्रवृत्तीचे जे उमेदवार खरात गटाच्या नावाने आले, खरात सचिन खरात जे त्याच्या अध्यक्षांची प्रेस झाली, त्यांनी सांगितलं की माझ्या नावावरती माझी 4च तिकीट होती, यांनी 4 तिकीटं ती वेगळी गुन्हेगारांची माझ्या नावावर टाकली आणि त्यांनी पाठिंबा काढून घेतला, निवडणुकीत माघार घेतली. मग अजितदादांनी आता स्पष्ट केलं पाहिजे ना, ते 4 उमेदवार कोणाचे आहेत?
मगाशी तुम्ही जो एक उल्लेख केला की डेस्परेशन मधून काका मला वाचवा असं म्हणत अजित पवारांनी शरद पवार यांच्यासोबत युती करायचं ठरवलेलं आहे. पण दुसरीकडे आणखीन एक चर्चा अशी आहे ज्याचे केंद्राशी कनेक्शन आहे, ते म्हणजे शरद पवार आणि अजित पवार यांच्या पक्षाचं विलिनीकरण आणि त्यांना NDA मध्ये सहभागी करून घेणं. या सगळ्या चर्चांकडे तुम्ही कसं बघता? खरं आहे का हे? नजीकच्या काळात बघायला मिळू शकतं का हे?
नाही, मला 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 आत्ता तरी काही असं काही वाटत नाही. आणि शेवटी मी राज्य नेतृत्व आणि देशाचं नेतृत्व याच्याबद्दल काय विचार करते हा वेगळा मुद्दा आहे. त्यामुळे मला आता त्याची कल्पना नक्की नाही. मला वाटतं शेवटी ते एकत्र येतील नाही येतील हा काही माझा मुद्दा नाही किंवा हा प्रश्न हा विचार त्यांचा आहे. माझा पक्ष म्हणून मला असं वाटतं की आता तरी असला कुठलाही विषय किंवा चर्चा आमच्यापर्यंत तरी नाही आहे.
बरं, आणखीन एक यामध्ये महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे आज आणखीन एक टीका झालेली आहे. तुमचे नेते, सर्वोच्च नेते राज्यातले देवेंद्र फडणवीस, आपले मुख्यमंत्री, त्यांच्यावरती ती केलेली आहे उद्धव ठाकरे यांनी. त्यांनी असं म्हटलंय की देवेंद्र फडणवीस यांचे आई वडील हिंदू आहेत का, असा प्रश्न विचारत त्यांनी अतिशय बोचरी टीका केलेली आहे. भाजपचे नेते या सगळ्याकडे कसं बघतात?
मला असं वाटतं आता खरंच यांची मानसिक स्थिती काय हे तपासली पाहिजे. आता या पद्धतीचं वक्तव्य हे महाराष्ट्रातल्या राजकीय संस्कृतीला न शोभणारं आहे. किंबहुना इतक्या खालच्या पातळीवर जाऊन महाराष्ट्रातलं राजकारण जर करायचं कुणी वेळ असेल तर महाराष्ट्रातली जनताच सहन नाही करणार. एक सुसंस्कृत, एक सुशिक्षित या राज्याचा मुख्यमंत्री जो काम करतोय त्याच्याबद्दल आपण असं बोलणं, मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलनच बिघडले की काय आता त्यांनी तपासलं पाहिजे. कारण या स्तरावर जाणं, अशी भाषा वापरणं या महाराष्ट्रात आजपर्यंत कधी झालं नाही. विरोधात का कोणी नव्हतं का आजपर्यंत? या लोकशाहीचं शेवटी जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे की विरोधक असले पाहिजे, विरोधकांनी बोललं पाहिजे, सत्ताधाऱ्यांनी ऐकलं पाहिजे. पण या स्तरावर जाऊन बोलणं, मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आज या विषयासंदर्भात निश्चितपणे एक तिरस्काराची भावना, एक द्वेष, एक राग नक्की निर्माण झाला असेल. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून तर स्वाभाविक आहे, पण मी म्हणतो सर्वसामान्य माणसांना सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेला आवडलं नसेल की कुठल्या पातळीवर चाललाय तुम्ही, आता काय बोलता. मागच्या काही वर्ष, 1-2 वर्षापूर्वी त्यांच्या बाकी घरच्यांच्या कुटुंब सदस्यांच्या विषयात बोलले, आज या विषयावर बोलतात. मला असं वाटतं की मुळातच या महाराष्ट्रातल्या जनतेची विश्वासार्हता संपून जे माणसं समोर मला असं वाटतं जे आव आणतात की आम्ही खूप काहीतरी, बाळासाहेब आज खरं तर ही बाळासाहेबांची शिवसेना नाही, हे बाळासाहेबांचे विचार नाही आहेत, त्यांनी हे विचार नाही दिले उद्धव ठाकरेंना. हे मला असं वाटतं की आता इतक्या अधोगतीकडे गेल्यानंतर सुद्धा अजून जर बुद्धी यांची शाबूत नसेल तर महाराष्ट्रातली जनता त्यांना त्यांची जागा नक्की आत्ता या मुंबईच्या महापालिकेत दाखवल्याशिवाय राहणार नाही.
महापालिका निवडणुका ही काय स्थानिकची आत्ताची शेवटची निवडणूक नाहीये. यानंतर लगेच जिल्हा परिषदा येतील, पंचायत समित्या येतील, तिथे सुद्धा स्थानिक पातळीवरती वेगवेगळ्या युती आघाडी उभं करायची वेळ सगळ्याच राजकीय पक्षांवरती येणार आहे. भाजप त्यासाठी काही हातचं राखून प्रचार करणार आहे का पुढचे 2 दिवस? कारण शेवटचे 2 दिवस आहेत प्रचाराचे.
नाही, अजिबात नाही. आम्ही ठरवलं शेवटी आम्ही आमची निवडणूक आमच्या पद्धतीने लढतो. भारतीय जनता पार्टी ही जगातील सर्वात मोठी जनसंघटना आहे. आम्ही 12 महिने काम करणारी संघटना आहे. आम्ही केवळ निवडणुका आल्यानंतर कामाला नाही लागत, आम्ही 12 महिने संघटना काम करते. सरकार म्हणून, सत्ताधारी म्हणून 12 महिने 24 तास आमचे सरकारमधील जे काही आमचे लोक आहेत ती काम करतात. त्यामुळे आम्हाला नव्यानं काही विचार करायचा किंवा गरज वाटत नाही. आत्ताही काय हातचं ठेवायचं कशाला, लढायला लागलो लढायचीच काय तयारी आहे, लढायचं आणि जिंकायचं, ती लढाई येईल तेव्हा ती जिंकायची.
पण म्हणजे झेडपी पंचायत समितीला गरज पडली तर अजित पवारांचा हात धरायची तयारी असेल.
स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुका जे जे आम्हाला सांगितलं जातं की स्थानिक पातळीवर त्याचे निर्णय घ्यावा तेच होणार या वेळेला. जिथे होईल काही ठिकाणी होऊ शकते, काही ठिकाणी होऊ शकत नाही.
मोहोळजी, आम्हाला हे प्रश्न विचारायला लागतात कारण स्थानिकच्या निवडणुका या स्थानिक पुरत्या मर्यादित राहत नाही ना आजकाल. तिथे मुख्यमंत्री उतरतात, उपमुख्यमंत्री उतरतात, केंद्रीय मंत्री उतरतात, हे सगळं तुमचं टॉप ब्रास उतरतं प्रचाराला आणि ते एकमेकांवरती टीका करतं आणि दुसऱ्या दिवशी सभागृहात एकत्र दिसतं. म्हणून हे प्रश्न आम्हाला विचारावे लागतात.
नाही, स्वाभाविक आहे, तुम्ही विचारा, तुम्ही विचारलेच पाहिजेत. पण आम्हाला जे काही आमची भूमिका आहे ती मी आपल्यासमोर ठेवली की शेवटी राज्यात जरी युतीत असलो तरी खाली आमचे आमचे विचार वेगळे आहेत. आम्ही खाली निवडणुका स्वतंत्रपणे लढतोय. आमच्या आमच्या पक्षाचा अजेंडा, आमच्या विकासाचा अजेंडा, आमच्या भविष्यात त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भातला विकासाचा किंवा भविष्याचा विचार करूनच लढतोय.
आणि निवडणुका त्याच्यामधल्या युती आघाडी किंवा काहीही कुणाची ताकद कितीही असली तरी शेवटी तो एक आकड्यांचा खेळ असतो. ज्याच्याकडे ते अंकगणित ज्याला साधलं त्याची सत्ता आली, त्याचा महापौर बसला. भाजप सध्या ह्या अंकगणिताकडे कसं बघते? तुमचा मुरलीधर मोहोळ केंद्रीय मंत्री यांचा स्वतःचा अंदाज काय सांगतो, किती जागा येतील?
मी मागाशी म्हणालो तसं जे काही ट्रिपल इंजिन सरकार म्हणून जे काही आम्ही काम केलं आहे, पुण्यासाठीचं जे योगदान केंद्र सरकार, राज्य सरकार, महापालिकेतले 5 वर्ष सत्ताधारी म्हणून मला विश्वास आहे पुणेकर कामाला, विचाराला आणि भविष्याला मत देतात. या शहराचं भविष्य कोणाच्या हातात सुरक्षित आहे? या शहराचं पुढच्या 50 वर्षात आजची पिढी आमची, उद्याच्या पिढीचा विचार कोण करू शकतं, त्याच्यासाठी कोण काम करू शकतं?
थोडंसं थांबवते. तुम्हीच म्हणाला ट्रिपल इंजिन सरकार आहे, पण त्या इंजिनमधले 3 डबे एकत्र लढत नाहीयेत.
ते मोदीजींचं सरकार.
सगळंच्या सगळं क्रेडिट तुम्हाला देतील ह्याची शाश्वती कशी आहे? अजित पवार, शिंदे जे तुमच्यासोबत लढत नाहीयेत, तुमच्या विरोधात दोघंही लढतायत, त्यांना सुद्धा क्रेडिट जाईल की?
मुख्यमंत्री देवेंद्रजी, पंतप्रधान माननीय पंतप्रधान मोदीजींचं गव्हर्नमेंट त्यांच्या नेतृत्वातलं, राज्यातलं नेतृत्वाचं सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि महापालिकेत भारतीय जनता पार्टी, असं ट्रिपल इंजिन सरकार. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की पुणेकर 100% याच्यावरती विश्वास आहे की भविष्याचं जो काही पुण्याचं भविष्य आहे ते सुरक्षित हे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या हातात आहे. म्हणून मला जो काही माझा, मी आता फिरतोय, 15 दिवस झालं मी रोज प्रचारला फिरतोय.
पण तरी फील्डवर फिरताना तुम्हाला काही अंदाज आला असेल की आम्ही इतका आकडा गाठू शकू, असा काही आकडा मनात धरलाय का?
मी तेच मी सांगतो, मी तुम्हाला सांगतो, मागच्या वेळेला आम्ही 96 साधारणतः आमचे नगरसेवक निवडून आले होते. नंतर काही नगरसेवक आले, जवळपास 100च्या आसपास आमचे नगरसेवक होते. यावेळेस आमचा अंदाज 120 ते 125 पर्यंत आम्ही नक्की जाऊ.
पण म्हणजे स्वबळावर सत्तेचा दावा करताय तुम्ही?
100%, 100% आवश्यकता नाही लागणार.
तुम्हीच म्हणताय पुणेकर जनता सुज्ञ आहे, तशी अजून एक राज्यात पुणेकर जनतेबद्दल सांगितलं जाते म्हणजे पुणेकर जनता अनप्रेडिक्टेबल आहे.
म्हणूनच सांगतो,
पुणेकर जनतेने असा काही अनप्रेडिक्टेबल कौल दिला आणि उद्या कुणाशी हात मिळवणी करायची समजा वेळ आली तर ह्याच्यामध्ये शिंदे काँग्रेस मनसेची जी युती आहे त्या अख्ख्याच्या अख्ख्या युतीला सोबत घ्यायची तयारी असेल का तुमची?
पुणेकर जनता स्पष्ट बहुमत देणार. मी तुम्हाला सांगितलं की पुण्यामध्ये आम्हाला कोणालाही सोबत घ्यायची आवश्यकता लागणार नाही.
वेळ पडली तर?
स्पष्ट बहुमत मागच्या वेळेला होतं, स्पष्ट बहुमत मागच्या नाही, अजिबात नाही. मी तुम्हाला सांगतो की मागच्या वेळेला स्पष्ट बहुमत होतं, यावेळेस आम्ही काम केलंय. आम्ही 5 वर्ष आणि बाकीचे 11 वर्ष देवेंद्रजींच्या काळातले, मुख्यमंत्रीच्या काळातले त्यांचा कालावधी सगळं पाहता उलट आम्ही पुढे जातोय, मागे येतच नाहीये. त्यामुळे कोणाची आवश्यकताच लागणार नाही.
देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय मुंबईचा महापौर हिंदूच होणार.
पुणेकर स्पष्ट जनमताचा कौल आमच्या बरोबर राहणार आहे पुणेकरांचा.
पुण्याच्या महापौरबद्दल तसं काही ठरलंय का?
स्वाभाविकच आहे ना, पुण्यात हिंदूच होणार आहे.
इतरांना संधी द्यायची काही इच्छा नाहीये? चांगलं काम करणारा एखादा पुणेकर असेल तर त्याच्या धर्मामुळे त्याचा रस्ता अडवला जाईल?
शेवटी मेरिटवरती संधी आहे, मेरिट जसं असेल तशी संधी नाही. आमच्याकडे मेरिटच पाहिलं जातं, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की मेरिटवरतीच होणार, हिंदू होणार.
मुरलीधर मोहोळजी, खूप खूप धन्यवाद. आमच्या सगळ्या प्रश्नांना तुम्ही रोखठोक उत्तरं दिली त्याबद्दल आणि अगदी प्रचाराचा शेवटचा काही काळ आहे त्यासाठी, निवडणुकीसाठी आणि निकालासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. आणि या मुलाखतीमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची.
धन्यवाद, नमस्कार.
ताज्या बातम्यांचा ओघ पुढारी न्यूजवर सुरूच राहील.